Yeah bro, lovely, lovely chicken, lovely chicken. Wow, yeah.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता तुम्ही व्हिडिओ जी बघणार ती आहे पार्टीची. पार्टीचं स्पॉन्सर देखील आमचं ज्यांचा वाढदिवस झाला होता त्यांनी मित्रांनी पार्टी दिली होती आम्हाला. तर अविनाश होता, त्यानंतर अमोल, साजन, मंगेश असे चौघांनी मिळून पार्टी दिली आहे आम्हाला. तर मंडळी, तुम्ही देखील ही व्हिडिओ पुढं कंटिन्यू करा. खूप छान धमाल आहे, मस्तपैकी धमाल व्हिडिओमध्ये आहे. नक्कीच तुम्ही या ब्लॉगला एन्जॉय करा. चला, तुम्ही आज प्रमुख आयोजन कोण कोण आहे? चौघजण आहेत. एक आहे अविनाश जोगले, त्यानंतर एक साजन जोगले, त्यानंतर मंगेश जोगले आणि अमोल जोगले, असे चौघजण आज पार्टीचे आयोजक आहेत. तर ते बाकीचे गावठी कोंबडे आणि इकडे आता आपण खड्याचा मसाला टाकलेला आहे. आज पारंपरिक पद्धतीने आज चुलीवरती जेवण आहे. बस झालं कांदा ना, त्यांना किती भाजी कोणती एवढं नको जास्त भाजी.
आणि दुसरी बनवली.
मोठा कुठे आला तो? तो बघ, तू दाखव, त्याला दाखव ना.
कशाला?
त्याला दाखव तो.
चालेल, जॉईन करशील का?
बस आता कसं कॉपीराईट येणार नाही.
अच्छा.
टमाटर कापायला घेतलेत राहुलने. त्यानंतर आमच्या इकडे तानाजी देखील बसलेला आहे मस्तपैकी. तानाजी देखील आता मदत करतोय. इकडे सर्व साहित्य आणलेलं आहे. बाकी कांदे वगैरे इकडे आहेत, कांदे कापले पण बाकी आहेत. बरे इकडे पत्रवडे आणलेत, गाजर आहेत, काकडी देखील खायला आणलेले आहेत.
बीट विसरलो.
भरपूर सारा टमाटर देखील कापलेला आहे राहुलने.
टमाटर धुवून घेतलेला आहे का तू?
इकडे आमचा साजन जोगले, जो आज मला देखील मदत करतो जेवण बनवायला. तो देखील आज खूप छान असा कुक झालेला आहे. त्यांची छोटी पार्टी असेल तेव्हा ते चांगल्यापैकी असं करतात जेवण वगैरे.
नामदेव होतं.
आणि पारंपरिक पद्धती आज अशी चूल आहे. आज आमची शेगडी नाही किंवा गॅस नाही, जी कोकणामध्ये चूल असेल त्याच चुलीवरती आम्ही जेवण बनवतात.
अमोलला सांग येताना सांगू मोठा परत.
इकडे मस्तपैकी हा इकडे तांदूळ ठेवले, जसं बहुतेक तांदूळ पण झाले जात आहे.
अरे परत होता आम्ही ना आणला. थांब, मी अमोलला आणतो.
खूप छान असं तांदूळ झाले आहेत. आणि जाळ देखील आम्ही आता कमी केलं आहे, बहुतेक करून तांदूळ.
हे हा पुरे भरती बी.
कांदा कापून झालेला आहे आमचा. बऱ्यापैकी अजून पार्टीचा कार्यक्रम बाकी आहे आमचा. वाटण बनवते, कांदे कसे भाजून घेतो हे पहा, असं मस्तपैकी कांदे भाजून घ्यायचे, त्याच्यानंतर वाटण बनवत असतो. मस्त की वाटण बनवणे आता कांदा भाजून घेतलेत.
त्यासाठीच कांदा कांदा इथं भाजा.
हे पहा, मस्त छान असं कांदे देखील भाजून झालेत आपल्याला.
पडेल तू कुठशील ना.
असं म्हणजे छान असं इकडं साजन जोगले आमचं वाटण बनवतोय.
झाला, मस्त झालं.
नाही वाहन मग चव्हाणला देऊ या करेल ती.
नाही अजून
मग तीच म्हणून म्हणतो.
बॉयलर कुठे बॉयलर?
मस्त एक कांदा टमाटर आपला भाजून झालेला आता मस्त शिजलेला आहे चांगल्यापैकी असं. खूप छान असं आपण देखील.
लाईट होती का सुद्धा काय रे?
आता वाटण टाकू आपण. वाईट लाईट नव्हती, लाईट कुठे होती?
हा, अरे फुलूच गेलता, कोण जायचंय तेव्हा गेलो.
मग तरी म्हणलं आम्ही म्हणतो लाईट कशी गेली? अच्छा लाईट चालू आहे आवाज, तेव्हाच लाईट गेली होती सर्वच.
हा,
मस्त आता वाटण टाकलेलं आहे, पण त्यांना लई जास्त
नाही कुठल्या व्हिडिओ
एवढं वाटण टाकून पाहिजे ना त्यांना.
अण्णांना मीच जातो.
मस्त आता आपली ग्रेव्ही देखील झाली आता, खूप छान अशी ग्रेव्ही झाली आपल्याला आता. ही फक्त चिकन खाण्यासाठी, चिकन म्हणजे. आणि स्पेशल आज आमच्यासाठी गावठी कोंबडे, 2 गावठी कोंबड्याचे चिकन आज. इकडे आमचा बारीक मुलगा, लहान मुलगा आता झोक्यावरती बसलेला आहे आणि खूप छान असा झोका घेतोय. बारीक मुलगा तिकडे झोक्यावरती बसलाय.
This is called as Mainu. No, no buwa. This is called as Mainu.
तेरे को बोला था ना मत आ. इकडे सुभाष आहे. सुभाषचं काय झालं सोपान? मस्त की इकडं वाटण बनवलंय, कांदा खोबऱ्याचा कोथिंबीर मस्त वाटण बनवलंय पण खूप छान असा.
बोलशील करायचं.
काही ठिकाणी त्याला गोडा मसाला देखील बोलतात, आपल्याकडे वाटण बोलतो आपण. त्यानंतर इकडे आपले टमाटर देखील मस्तपैकी कापून झाले आहेत, ते राहुलनी कापलेले आहेत मस्तपैकी. आता इकडे मसाले आहेत बाकीचे, इकडे सर्व मसाले आहेत. इकडं एवढेचा चिकन मसाला आहे. त्यानंतर इकडं आलं लसूण पेस्ट आहे.
बेकार म्हणजे आता हरकतीलाही बेकार आहे. कसं काय आपल्या काय बोलतात, पण 2 दिवस
चला आता आपला कांदा देखील किती अजून बऱ्यापैकी शिजायचं बाकी आहे, एवढं जास्त शिजलेलं नाही. आपण काही रेसिपी शूट नाही करत, पण आपण थोडं काही दाखवतो तुम्हाला.
लागत नाही
पार्टी आपलं
राहून पाणी टाक, नाही तर सगळी व्यवस्थित परत.
रुपये देतो आला होता बरोबर.
पाहताना
वरती जाऊ, कांदा दिसत दिसत मस्त. आपला कांदा देखील आता ब्राऊन झालेला आहे, भाजून झाला. आता आपण टमाटर टाकला त्याच्यात. आता टमाटर शिजून देऊ एक 5 मिनटं, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत. सगळ्याकडे बनवतोय तसा तू जाऊन तांदूळ देखील शूट करून दे मस्त छान असं.
देवारात गेलतो मी पिंपळोलीला.
मला म्हटलं नारळ दिलं नाही का तुम्ही माझं?
दुसऱ्या दुकानात जायला 25 रुपयाला पडेल म्हटलं.
ए तुला काय कुणाला बोलायचं नारळ दे, जास्त उचल घे ना, जास्त उचल घे ना.
ए, थोडं बारीक येत ना, ते मग 15 येणार नाही.
ए
नाही का?
असं बारीक मोठा मग कुणाला बारीक पाहिजे बारीक.
बघू शकाल सलाडची सोय. आणि आमचे मित्रबंधू साजन बुवा यांनी वाटण वाटून घेतलेलं आहे. बाई बघ.
जसं वाटण इथं वाटण गोल गोल मिक्सर इथं वाटण.
ए सुद्धा ऑर्डर घेऊ का नको कुणाही मग?
काय घ्या कोणाचे असतील तर.
आता त्या आईला पैसे सात.
इकडं मस्त चिकन आता आपला रेडी होत आहे.
रोहित या बायकोला तिकडे न्या.
दोघं तिघं जण आता चिकन खाणार आहेत, फक्त जास्त नाही. त्याच्यानंतर जे चिकन बाकी सर्वांना चिकन भेटणार आहे.
तेवढं आहे तेवढं घ्या ऑर्डर.
एक एक पीस काय?
हां, सर्वांना टेस्ट करण्यासाठी देऊ ना आपण.
आहे तेवढं घ्या.
हो नक्की.
आता तिकडे तानाजी सॅलेड बनवतो खास. मस्त कढीपत्ता देखील आपण टाकलेला आता. ॲक्च्युली तो आधी टाकायचा होता आपल्याला, पण तो विसरलो होतो टाकायचा, त्याच्यामुळे आता टाकले. म्हणजे काय सांबार पाला तर पाणी टाकायचं आपल्याला. आणि त्याला थोडं टाकायचं.
अरे म्हटलं टाकलं जाऊन टाकलं.
इकडं अद्रक लसूण पेस्ट टाकले आपण.
काढू नको. जांभू आहे कुठं?
अरे त्या मास्तर बॉयलरला
मग खाऊन घे. ए मंगेश, पाणी गरम झालं का बघ. गावठी खाणार तू आज.
अगोदर बॉयलर घेणार, त्यानंतर मग दोन ते घेणार आणि गावठी मग दोन वर घेणार,
त्याच्यानंतर गावठी, हां दोन ऑर्डर, चार ऑर्डर. सर्वात आज जेवणारा मुलगा म्हणजे साजन जोगले. आणि आता पण तो काय चिकनच खातोय, म्हणजे तो टेस्ट करतोय. शिजलाय पण चिकन नक्की ना झाला कसं चांगला आलाय ते नंतर रिव्ह्यू दे.
चांगला चांगला गरम आहे थोडा भाजतं पण एकदम मस्त आहे.
आतापर्यंत तू खाऊन घेऊ बघू मला एक थोडंसं
ते दोन टमाटे दे बारीक बारीक.
मस्त होतं शिजलाय.
बरं
सांग बा दोन दे, बाकी बाकी टाकून मुलगा आता. बाद झाला चला. आता आपण किती लाकडं तुझं काय किती लाकडं अजून?
तिखट मसाला तिखट आहे का? आता तिखट मसाला टाकला, बाकी मसाला टाकला आपण.
बरं याला फोन
त्यानंतर तिखट मसाला देखील टाकला बरोबर बऱ्यापैकी, जास्त तिखट नाही करत. हे तानाजी तिखट पाहिजे का पुजट पाहिजे? तानाजी तिखट बनवू का कसं?
हा
एकदम पायसी नको ना, एकदम पायसी.
तिखट नको बनवू.
ओके, सकाळची आठवण येईल मग. काय रे
बुवा नाही बुवा मामा.
बोलतो बोलतो तो काय नाही बोलतो कोंबड्याचा.
ते खातो तू
खातो मग.
काय?
दोन आहेत ना, दोन
दोन येत नाही, एक डोका.
दाखव त्यांची मजा, दाखव त्यांची मजा, दाखव त्यांची मजा.
गावठी दोन आहेत. पुढे
गावठी दोन कोंबडे आहेत नाही?
गावठी दोन कोंबडे आहेत.
गावठी दोन आहेत ना, हा एक आहे.
चिकन अर्धा किलो.
कुणाला अर्धा चिकन कुणाला?
गण्या आहे, अमोल आहे.
अमोल, मी नमी.
का ते गावठी नाही घ्यायचं?
नाही बोलतोय.
साजन पण चिकन.
माझा काम झाला ना आपला वाचला, आपला वाचला.
चालेल, बोला. मी गावठी मध्ये घेतो तो नाही बोलते गावठी.
मस्त आता वाटण टाकतो आपण.
नाही, मी फक्त का याला ना फक्त रश्याला आहे. मला
इकडे वाटण टाकलंय मस्त आता. आणि छान असं आपण वाटण देखील भाजून घेऊया.
1.5 केजीचा कोंबडा माझ्या स्टॉक मध्ये आहे ना, 18चा स्टॉक आहे ना तो एक लेवलचा.
लगेच तिकट कर लगेच. मस्त आता साजन आपला स्पॉन्सर पॅकर आलेला आजच्या पार्टीचा, तो म्हणजे अमोल जोगले. एक गणेश पॅकर नाही आजच्या पार्टीचा. गणेशला बिंदास दाखव, पण पॅकर नाही तो आपला. अमोल जोगले पॅकर कुठे? त्यांना आवाज ना, त्यांना देखील दाखवतो ना.
तुमचं काय खाते? कॉलेज आहे का?
पोलतो या काय?
नाही नाही, आता शिजवायला लागते ना.
नाही पोलला घेतो आता.
ऐक ना.
आजच्या पार्टीचा अजून दुसरा एक तिसरा चौथा मेंबर
हा बे क्या बे अभी चिकन करेगा देख तू.
पॅकर. चला आता आपला इकडं आपण आता मस्त आपला ग्रेव्ही झालेली आहे खूप छान आता. आणि आता आपण जो गावठी कोंबडा, दोन कोंबडे एकूण, पण गावठी कोंबडा एवढं का रे कमी झाला त्या चिकन? तुम्ही भाजून नाही का तिकडं?
ऐक ना,
हा
ए अमोल, याला सांग कसा फोटो गरजा गरजा मोबाईल चेक केला त्याने.
हे आमच्या चिकनचा चमचा आहे का? हा
उभा गेला असेल तो कोणतरी माणूस.
असं छान असा आपला झालेला आहे आता.
ऐक ना.
हे रस्ता एवढा केला अरे तुम्ही किती तिघ जण मला ऐकायला भेटलं.
दोघं दोघं.
तिघ जण बोलू राहू दे ना असं.
नाही नाही, रस्सा बिस्सा मी नाही काही.
ऐक ना, याला बोलणार आहे, याला पोलाचं नाही, नाही पोलाचे बोत नाही,
नाही ना. हा मग पोली बोलते ना, मग याला डायरेक्ट सुका करून टाक.
नको.
नाही गपरे तू, आम्हाला खायचे दोघांना, तुला काय करायचे?
अरे येडा का तू? नाही तू येडा आहे का?
आम्ही दोघं खाणार. काय येडा बिडा नाही, आम्ही दोघं खाणार. थांब ना, ना.
आता मस्त एक 5 मिनिटं आपण त्याला वाफेवरती थोडासा चिकनला, गावठी कोंबड्याचा चिकन, गावठी कोंबडा आपण आता मस्तपैकी वाफेवरती थोडा शिजून देऊ.
करे करे पाहू दे जरा मला, फ्राय पाहू दे.
त्याच्यानंतर आपण त्यात पाणी टाकणार आहोत.
याच्यात मीठ टाक ना.
एकदम ओके बे. ओके ठीक आहे.
एक ग्लास दे ना छोटा मला.
नाही ग्लास बिलास नाही ग्लास बरं ग्लास
या bro, lovely lovely chicken, lovely chicken. Wow या रसगुल्ला.
तुला तेच टाकतो ग्लास करतो पाहिलं मी.
नाही मानव राहू.
काय तू गमतच बघ. एकदम कडक, खूप छान अशी ग्रेव्ही देखील झाली आपली. ग्रेव्ही खूप छान झाली आणि एकदम घट्ट आहे सध्या. आपण त्यात गरम पाणी देखील टाकणार आहोत.
तू नाही बोल माझा.
वहिनी जाई कांदा खाली कर.
एक 5 मिनिटं अजून तिथं आपण त्याच्यावर झाकून ठेवूया. झाकून थोडं वाफेवर आपण त्याला शिजून घेऊ.
आमच्या नको वाढू, उगाच कमी आहे.
कमी पडेल मामा.
संध्या कमी झाला आमच्यात.
हा, मग त्याला वाढवा चालेल.
मस्तपैकी छान असं आपलं झालं. आता आपण गरम पाणी टाकून घेऊ.
संध्या आईने फोन उचललं.
हे रस्सा करायचे असं.
रस्सा करा, प्या बिया तुम्ही.
हा, थोडासा प्यायला.
आमचं झाला असं उतरून ठेवू का?
नाही, आपला होतोय ना.
नाही नाही, आता हो झाला.
ते गाण्याला बाहेर काढा.
सगळं अनकट पण नाही, काही कट होणार नाही याच्यामध्ये.
तोंड नको लावू असं.
काही कट होणार नाही, आज सर्व अनकट बनणार नाही. तू आमच्या घेऊ नको.
ए, तोंड नको लावू बाई.
प्लास्टिक जागा नाही.
ए, ए, असा बोट पे लेणार, बोट पे डाल ना तू.
जा बे.
भांडण झाली तुमची भाजी ना.
बोल बोल का
तेरे को बोल ना, बोल
त्याला त्रास देत नाही. आपल्या आपल्या भाजीकडे.
हे भाऊ का?
त्याला ठेवावं लागेल. त्याला ठेवावं लागेल वाटतं.
भाऊ नेरला टाइम लागला हॉटेल.
नाही तर तुझं कोणते होतं, कशाला गेला इथं?
नाही, मला नेरला गेला, मला
काय शिजवलंय?
इकडे सोपान, इकडे सोपान आलाय पार्टीला, पण पार्टी जेवणार नाही पार्टीला, कारण तो शाकाहारी आहे. त्याच्यामुळे आता फक्त आम्हीच खाणार, तो नाही खाणार. हा रे बाबा, झाला काय बोलतो
अंडाचा पनीर.
साजन, तू जेवणार आहे? तू जेवणार ना? नक्की खाणार आहे? यांचा तिघांचा काय ते चाललं इथं मस्त जोरात. चला, इकडे रेडी झालं जेवण आपलं. इकडे भात आलं, राईस, त्यानंतर इकडं टमाटर, गाजर, काकडी. फक्त आमचा सोपानचा विचार पडेल मला. मंडळी, इकडे सोपान आमचा फक्त खात नाही नॉनव्हेज सध्या. त्याला डॉक्टरने सांगितलं खायचं नाही, त्याच्यामुळे तो खात नाही. पण त्याच्या आधी शाकाहारी काहीच नाही. त्याच्या नेक्स्ट टाइम आम्ही काहीतरी माझ्या पार्टीला मी दिला होता तुला, मी चायनीज शाकाहारी दिला होता. आता यांच्या पार्टीला काय आणलेलं नाही, त्याच्यामुळे आता आम्ही काय करू शकत नाही. रेडी झाला आमचा गावठी कोंबड्याचं चिकन.
आणि तुझ्याला फोन कर.
तुला भाकर कुठली आणू? याला भाकर पाहिजे सुबह. चला म्हणजे इकडे सर्व जेवायला घेतलं असं छान असा. तर आता तुम्ही देखील जेवायला आमच्याबरोबर. साजन बोल, साजन काय बोलतोय? कसं आलं जेवण?
मस्त आलंय.
मंडळी, जेवायला या. मस्त की राईस, रसा, इकडे गावठी कोंबड्याचं चिकन, कांदा आहे, इकडं काकडी, टमाटर, गाजर आणि खूप छान असं आमचं देखील जेवण झालेलं आहे.
मंडळी, या जेवायला सर्वजण आम्ही इकडे जेवायला बसले. सुभाष आहे, सर्वजण जेवायला बसले. इकडे इकडे गणेश आहे, अमोल आहे इकडं, तिकडे साजन जोगले हायकर जेवतोय थोडंसं. जो राहुल आता आलाय तो आता जेवायला घेतोय. आणि इकडे जो बिचारा खाणार नाही, जेवणार नाही, तो पोरांची सर्वांची सोय करतोय. पाणी वगैरे आणून दिलं नाही सोपन इकडे. म्हटलं या जेवायला.
दे कसं लावून दे.
कोणी काय काय घेतलं बघा इकडं. त्यांनी कमी भाजी घेतली, चिकन लय घेतलं त्यांनी.
उद्या सकाळच्या लवकर जायचं.
नाही हो, हे किती जेवला?
दुसरा वाडा आहे ह्यो. मी किती जेवला तो?
तीन वाटा जेवला तू?
नाही जेवलो.
जेवला अमोल तर.
चिकन एक नंबर झाला, पण आता ऑल पार्टीपैकी आजचा चिकन एक नंबर झाला.
अमोल किती वाटा जेवला माहिती आहे? हॅलो हॅलो, दाखव माईक, बोल.
चालू बंद.
मंडळी, खूप छान अशी आमची देखील पार्टी झाली. पार्टी कसं झालं जेवण आज?
एक नंबर, एक नंबर. जबरदस्त.
फक्त स्वप्नानीच खायला नाही होतं, पण तो शाकाहारी सध्या. तर म्हणजे चला म्हणजे आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.